बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, समाजातील एखाद्या माणसाविषयी किंवा स्त्रीविषयी किंवा मुलीविषयी राग, द्वेष किंवा सुडाची भावना येत असेल मनात, तर त्या भावनेला तुम्ही हे करा, चांगल्या वळणावर न्या, नसता तुमच्या हातून वाईट कृत्य होण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, समाजातील एखाद्या माणसाविषयी, स्त्रीविषयी किंवा मुलीविषयी राग, द्वेष किंवा सुडाची भावना मनात येत असेल तर त्या येणाऱ्या भावनेला डिलीट करा, नसता तुमच्या हातून वाईट कृत्य किंवा कार्य होण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका कॉलेजमध्ये हे एकाच गल्लीतले दोन मुलं शिकत होते. ते जाणं येणं सोबत होतं, सर्व काही सोबत होतं यांचं. जाणं येणं, घरी जाणं येणं, अभ्यास करणं काही सोबत होतं, सगळं काही हे मित्रच होते दोघंजण एका गल्लीत असल्यामुळे. मात्र दुसऱ्या गल्लीतलीच एक मुलगी त्या कॉलेजला सोबत जायच्या, मुली जायच्या. त्यातील या दोघांचंही एका मुलीवर प्रेम झालं. प्रेम जोडलं. मग या दोघांनी त्या मुलीसोबत मैत्री केली. सुरुवातीला ओळख केली, ओळखीतून मैत्री केली, मैत्रीतून प्रेम त्यांची भावना व्यक्त केली त्या मुलीला. आणि प्रेमाची भावना व्यक्त केल्यानंतर त्या मुलीला प्रेमाची भावना व्यक्त केली. परंतु काय झालं, प्रेमाची भावना व्यक्त केल्यानंतर हे बोलायचं ते बोलायचं, गप्पा गोष्टी व्हायच्या, सर्व काही व्हायची. या दोघाला एकमेकाविषयी माहीत झालं की बाबा हे बोलतो ते बोलतो, हे सगळं काय माहीत झालं. म्हणजे एकमेकाविषयी या राग येऊ लागला. मग या दोघांचंच भांडण होऊ लागले आणि भांडण्याचे एकोपाला गेले, एवढे काय एकोपाला गेले की या दोघांनी एकमेकाला मारलं आणि मारल्यामुळं जखमी झाले आणि याची केस पोलीस स्टेशनला गेली. दोघांच्या आईवडिलांना एकमेकाविरुद्ध केस केली, याने याच्या मुलावर, त्याने त्याच्या मुलावर. या दोघांचंही शैक्षणिक करिअर बरबाद झालं. कुणामुळं? तर त्या मुलीमुळे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की एखाद्या समाजातील एखाद्या माणसाविषयी, स्त्रीविषयी किंवा मुलीविषयी किंवा मुलाविषयी राग, द्वेष आणि याची भावना जर का राग, द्वेष आणि सुडाची भावना निर्माण असेल तर त्याला त्या भावनेला नीट करा, नसतं तुमच्या हातून सुद्धा अशी वाईट घटना घडू शकतं आणि तुमचंसुद्धा आयुष्य भविष्य खराब होऊ शकतं.
आणि जीवनाचा सत्यानाश सुद्धा होऊ शकते. एवढं ठिकाणी सांगत मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं मला तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असंच चांगलं चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचा का पडेल. मग तुम्हाला पुन्हा एक सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगत म्हणलो, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल.